सध्या राज्यभरामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. अनेक ठिकाणी नेते मंडळी भेट देऊन गणपतीचं दर्शन घेत आहेत. माझ्यासोबत सदाभाऊ खोत आणि गोपीचंदजी पडळकर आहेत. आपण गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. काय नेमकं मागणं गणरायाकडे मागितलेलं आहे?
गणरायाकडं आमचं हेच मागणं आहे, महाराष्ट्रातील शेतकरी सुखी, समाधानी, आनंदी व्हावा. महाराष्ट्रामध्ये जे जाणीवपूर्वक सामाजिक वातावरण दूषित केलं जात आहे ते वातावरण शांत झालं पाहिजे. जो गावगाड्यामध्ये 18 पगड जाती, OBC, Maratha समाज गुण्या गोविंदानं नांदत होता, परंतु त्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक दरी निर्माण होती आहे, सामाजिक वीण विस्कटली जाते आहे, ती वीण परत पूर्ववत व्हावी अशा पद्धतीची प्रार्थना श्री गणरायाच्या चरणी आम्ही करतोय.
भाऊ, शेतकरी नेते म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. गणरायाकडे आज आपण आलेला आहात. काय नेमकी मागणी शेतकऱ्यांसाठी असेल, सर्वसामान्यांसाठी मागितलेली?
आणि गावगाड्यामध्ये कोणतंही काम करायचं झालं तर श्री गणेशाला वंदन करून कामाला सुरुवात होते. निश्चितच एकंदरीत आज राज्यातला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बारा बलुतेदार असेल, आलुतेदार असेल, याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं सुख समृद्धी यावी हे मागणं गणेशरायाकडं आमचं आहे. यावर्षी पाऊस पाणी चांगलं आहे, रब्बीचं पीक हे उदंड येईल आणि खळ्यावर येणाऱ्या त्याच्या शेतमालाला सोन्याचा भाव मिळावा, हे खऱ्या अर्थानं आमचं प्रमुख मागणं आहे. आणि दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये सध्या जे काही संकटं कोसळत आहेत, ही एवढी मोठी संकटं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारी या महाराष्ट्रानं कधीही बघितली नव्हती. पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र म्हटलं जातं, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हटलं जातं, पण या महाराष्ट्राला नतद्रष्टांची, म्हणजे त्याला नतद्रष्टपणा म्हणू काही लोकांचा, त्यांची दृष्ट लागलेली आहे. आणि मला वाटतं की ही दृष्ट आता पूर्वीच्या काळामध्ये गावगाड्यामध्ये माई माऊली मिरच्या उतरून काढायची, आता ह्यांना कुठला धूर द्यायला लागतोया हे आता भविष्यकाळामध्ये पाहावं लागेल आणि दृष्ट उतरावी लागेल.
भाऊ, एकंदरीत पाहायचं झालं तर राहुल गांधी सध्या विदेश दौऱ्यावरती आहेत. आरक्षण रद्द करणार असे त्यांनी एक वक्तव्य केलेले आहे. या वक्तव्याकडे कसं बघताय?
बघा, जे पोटात असतं ते ओटात येतं, लपून राहत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे अशी गर्जना राहुल गांधींनी केली, शरद पवारांनी केली. हे जे इंडीवाले आहेत किंवा महाराष्ट्रातले महाविकास आघाडीवाले आहेत ते म्हणे संविधान धोक्यात भारतीय जनता पार्टीवाले आणायला लागलेत आणि आम्ही संविधान वाचवण्याची भूमिका घेऊन लोकांच्यामध्ये गेलो आहे. वातावरण त्यांनी गोंधळाचं निर्माण केलं आणि त्याचा लाभ उठवला. आज राहुल गांधीनं त्यांच्या पोटातलं ओटात आल्यामुळं आज संविधानाच्या विरोधातली भूमिका तुम्ही मांडली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे संविधानामध्ये या देशातले जे काही उपेक्षित घटक आहेत, सामाजिक मागासलेले आहेत, गाव कुसाच्या बाहेर राहत आहेत, ज्यांना समाजामध्ये मानाचं स्थान नाही, राजकारणामध्ये त्यांना लोकसंख्येवरती निवडून येता येत नाही किंवा त्यांना तिकीट दिलं जात नाही, शैक्षणिक असेल किंवा नोकरीतलं आरक्षण असेल, हे डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण आहे. आज तुम्ही ते आरक्षण संपवायला निघालाय म्हणजे तुमचा खरा चेहरा समोर आला. मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे संविधान लिहिलं तेव्हापासूनच हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये आहेत. दोन वेळा बाबासाहेबांचा ह्यांनी पराभव केला, त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार देऊन पराभव केला आणि आज तर त्यांनी स्पष्ट केलं की आम्ही आता आरक्षणाच्या विरोधात आहोत. ज्या लोकांनी लोकसभेला यांना मतदान केलं त्या लोकांनी ह्याच्यावरती आता भूमिका घ्यायला पाहिजे. आम्ही संविधानाच्या बाजून आहोत, आम्ही आरक्षणाच्या बाजून आहोत. माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान पदाच्या कार्यकाळामध्ये 10-10 वर्षाला जे SC आणि STच्या आरक्षणाची मुदतवाढ देणं अपेक्षित असतं, 2022ला माननीय पंतप्रधान महोदयांनी SC आणि STच्या आरक्षणाचं जी मुदत संपली होती 10 वर्षांनं वाढवलेली आहे. मुळामध्ये आरक्षणाच्या बाजून आम्ही आहोत, सरकार आमचं बाजून आहे. आता राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं स्टेटमेंट केलं आहे, हे जे महाविकास आघाडीवाले लोक बोलत होते त्यांना जोड्यानं मारलं पाहिजे समोर घेऊन की तुम्ही आरक्षणाची भूमिका कशी काय लोकसभेला मांडत होता किंवा महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आणि OBCचं आरक्षण यामध्ये जे वातावरण तुम्ही दूषित करण्याचा प्रयत्न केला, मराठा समाजाच्या आरक्षणाचा फायदा उठवण्याचा तुम्ही प्रयत्न केला, आज तुम्हाला उत्तर द्यावं लागेल महाराष्ट्रातल्या लोकांना. गावगाड्यात तुम्ही गेल्यानंतर लोक तुम्हाला प्रश्न विचारतील आरक्षणावरती. आज इंडिया आघाडीचे प्रमुख आहेत राहुल गांधी, विरोधी पक्षनेते आहेत संसदेचे, आणि आज त्यांनी बाहेरच्या देशात जाऊन ही भूमिका मांडली. त्यांना वाटलं असेल की इकडं महाराष्ट्रापर्यंत भारतापर्यंत ही गोष्ट जाणार नाही, पण ती गोष्ट आली. खरं आता त्यांना या सगळ्या बाबीला सामोरं जावं लागेल आणि आम्ही जाब विचारू, गावगाड्यातली लोकं त्यांना जाब विचारतील.
भाऊ, नक्की संविधान विरोधात कोण आहे?
एक आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जे काही संविधान जे काही त्यांनी या देशाला दिलं त्याचा आदर सगळ्यांना निश्चितपणानं आहे. आणि मोदी सरकारच्या काळामध्ये तुमच्या लक्षात येईल की संविधान दिन सुरू केला, दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्मारकं ही परदेशामध्ये उभा राहिली, देशामध्ये उभा राहिली, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला गेला. म्हणजे संविधानाची पूजा करून संविधानाचं दर्शन घेऊन या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी आपल्या कामकाजाला, कारभाराला सुरुवात केली. आणि म्हणून निश्चितपणानं संविधानाची मोडतोड कोणी केली? काँग्रेसच्या काळामध्ये संविधानामध्ये 250 वेळा बदल केला गेलेला आहे, 250 वेळा. म्हणजे संविधान धोक्यात नव्हतं, संविधान सुरक्षित ठेवण्याचं काम मोदींनी केलं. खऱ्या अर्थानं राहुल गांधी आणि त्यांची सगळी पिलावळ यांचं राजकारण धोक्यात आलेलं होतं आणि म्हणून त्यांनी गावागावामध्ये जातीचा विषाणू पसरवण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलं. आणि आता राहुल गांधीची हिंमत नाही या देशात बोलायची, म्हणून त्याला परदेशात जावं लागलं. आरक्षण आम्ही टप्प्याटप्प्यानं किंवा आरक्षण संपवू, अमेरिकेत जाऊन बोलावं लागलं. अरे बाबा, बरोबर आहे, राहुल गांधी परदेशात जाऊन बोलले ह्याच्याबद्दल काही गैर आहे असं मला वाटत नाही. याचं कारण ती त्यांची सगळं वंशावळच परदेशी आहे. कारण आता त्याचं मूळच तिकडं असेल तर ते भारतात कसं बोलल? ते योग्य भूमीवर जाऊन बोललं आणि त्यातनं त्यानं दाखवून दिलं की माझं मूळ इकडचं आहे, माझं मूळ तुमच्यातलं नाही. हे बी आता राहुल गांधीनं दाखवून दिलं. आता काँग्रेसवाली तरी पण ढोल त्याचंच पिटणार आहेत.
भाऊ, शेवटचा प्रश्न आहे. आज मुख्यमंत्र्यांची भेट तुम्ही घेतलेली आहे. आपल्या मतदारसंघामध्ये 7 दवाखाने जे आहेत ते मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेले आहेत. कसं बघता या संपूर्ण निधीकडे?
गेल्या अनेक वर्षांपासून खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काही ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रांची मागणी होती. काही ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत पण त्यांना ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्याची मागणी होती आणि काही ठिकाणी उपकेंद्र. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विशेष धन्यवाद देण्यासाठी मी आणि सदाभाऊ आलो होतो, कारण त्यांनी विशेष बाब करून खरसुंडी येथे ग्रामीण रुग्णालय, झरे येथे प्राथमिक आरोग्य केंद्र, शेटफळे येथे प्राथमिक आरोग्य केंद्र, पेड म्हणून विसापूर सर्कल तासगाव तालुक्यातलं गाव आहे जिथं प्राथमिक आरोग्य केंद्रही नव्हतं, तिथं डायरेक्ट 30 रुग्णांचं ग्रामीण रुग्णालय मंजूर केलेलं आहे आणि बनपुरी, भूड आणि घोटी या ठिकाणी उपकेंद्र अशी त्यांनी विशेष बाब म्हणून मंजूर केली. खरसुंडीची पण आज ऑर्डर सरकारकडून आली, म्हणून त्यांना धन्यवाद देण्यासाठी ठाणे येथे आम्ही आलो होतो.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर मुख्यमंत्र्यांची भेट सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी घेतलेली आहे. गणरायाचं दर्शन देखील सदाभाऊंनी आणि गोपीचंद भाऊंनी घेतलेलं आहे. आणि एकंदरीतच पाहायचं झालं तर राहुल गांधी यांच्यावरती यांनी ज्या प्रकारे वक्तव्य केलेलं आहे, आरक्षण आम्ही रद्द करू, या आरक्षणा विरोधातल्या वक्तव्याबद्दल देखील त्यांनी टीकेची झोड जी आहे ती राहुल गांधींवरती घेतलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बॅरटसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे.